स्थानिक गुन्हे शाखेने Chandrapur बल्लारपूर मार्गावर आज गुरुवारी विसापूर टोलनाक्यावर अवैध दारू वाहतुकीवर केलेल्या कारवाईत 2,14,500 रुपयांचा, मध्य प्रदेश येथील 10,24,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच अवैध दारू वाहतूक केल्याप्रकरणी वाहनचालक फारुख शेख, मुमताज शेख, तुषार संतोष नेहारे या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध मद्यविक्री तसेच अवैध वाहतूक करणाऱ्या विरोधात धडक मोहीम पोलिसांच्या वतीने राबवण्यात येत आहे. या मोहिमेनुसार बेकायदेशीर दारूची वाहतूक Chandrapur मार्गाने गडचिरोली जिल्ह्यात केली जात असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचत बल्लारपूर मार्गावरील विसापूर टोलनाक्यावर ही कारवाई केली. या कारवाईत 10,24,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.
रात्र गस्त दरम्यान PSI Bhurle यांची टीमला एक माहिती मिळाली की पिकअप व्हॅनमध्ये दारूची मोठी खेप ही गडचिरोलीला जाणार आहे. अशा माहितीवरून विसापूर टोलनाका येथे सापळा रचला, सदर गाडी पकडलेली आहे. सदर गाडीमध्ये MP ब्रँडच्या 40 पेट्या दारू आम्हाला सापडलेल्या आहे. सदरचा माल नकली आहे किंवा कुठून आला याबद्दल पुढील तपास LCB करत आहे. सदर गाडीमध्ये ड्रायव्हर व त्याचा एक साथीदार असे 2 लोक आम्ही ताब्यात घेतलेले आहे. म्हणून हा माल कोणी पाठवला व कोण स्वीकारणार याबद्दल तपास सुरू आहे.